काय आणले?
हा
ती घ्या, दुसरं दुसरं घ्या. ही घ्या तुम्हाला. ही काढ त्यातलं, ह्यातलं काढ. हा काढ. ती नाही काढायची. इकडे ठेव, इकडे ठेव. आण आण इकडे, इकडे ठेव, इकडे ठेव. आणि ठेव इथं ठेव. पुढे घे, पुढे घे, पुढे घे. नाही गाडी काय कर, ठेव. हा फुलभाज्या घ्या आता त्यातलं एक काढा. हे काय जात आहे? हो हो, हे काय जात आहे? काढा.
चला काढा. आता काढायचं काय? आता काढायचं.
हा
ओ वाय
निघते का नाही? हा हा पेटव ह्याला, ह्याला पेटव, पेटव त्याला, त्याला पेटव,
कशाला? अरे
त्याला पेटव इथं.
दिवाला पेटव, दिवाला लाव.
हा पेटव.
मम्मी
अगं त्याला पेटव. धर धर धर, तिथं पेटते. धर धर, असं धर, तिथं पुढं धर.
नाही.
अगं धर की असं. हा हा इकडे पुढं पुढे. हा असं फिरव, फिरव, फिरव.
फिरव गोल.
इकडे बघ.
फिरव असं.
असं असं हात कर, असं असं हात कर. हा.
कसं तुला?